एअरपोर्टवरील नोकरीचं आकर्षण विद्यार्थ्यांना नेहमीच असतं. नेमकं हे आकर्षण लक्षात घेऊन विद्यार्थ्यांची अनेकदा फसवणूक होत असते. अशाच प्रकारचा फसवणुकीचा एक प्रकार पुढे आला आहे. ठाणे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या एका अशाच प्रकारच्या इन्स्टिट्यूटने विद्यार्थ्यांकडनं ऐंशी ऐंशी हजार रुपये आपल्या कोर्ससाठी घेतले. त्यानंतर त्यांना चाळीस ते पन्नास हजार रुपयांची नोकरी मिळेल अशा प्रकारचं आश्वासन दिलं. केबिन क्रू किंवा एअर होस्टेस पदासाठी जर नोकरी मिळाली तर साधारणपणे महिनाकाठी पन्नास ते साठ हजार रुपयांच्या पगाराची नोकरी मिळेल अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलं. परंतु प्रत्यक्षात या विद्यार्थ्यांना एअरपोर्टवर लोडर आणि वेटरच्या नोकऱ्या ऑफर करण्यात आल्या. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचं पुस्तकी शिक्षण न देता मोबाईलवर केवळ पी डी एफ पाठवून या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याचं सांगण्यात आलं. विद्यार्थी ज्यावेळेस या इन्स्टिट्यूटमध्ये जात असत त्यावेळेस प्रत्येक वेळेस नवीनच शिक्षक त्यांच्यासमोर येत असे. या सगळ्यामुळे विद्यार्थ्यांची भावना आपली फसवणूक झाली असल्याची झाली आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांनी आवाज उठवायला सुरुवात केली. काल भारतीय जनता पार्टीचे ठाणे अध्यक्ष श्री संजय वाघुले यांनी या संदर्भात या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन या संस्थेच्या संचालकांना जाब विचारला.
कमीत कमी पन्नास हजार ते नव्वद हजार, एक लाख अशी फी घेतली जाते आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग केल्यानंतर एअरपोर्टला त्या ठिकाणी जॉब देऊ आम्ही. आणि गेली वर्षभर या लोकांनी या इकडे ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा जॉब दिलेला नाहीये आणि त्यांना त्या ठिकाणी जॉबसाठी पाठवलं जातं आणि तिकडे हाऊसकीपिंगची कामं त्या ठिकाणी स्वीपरची कामं दिली जातात. आणि त्यांना कळालंय की आम्ही या ठिकाणी ट्रेनिंग कुठलं घेतलंय आणि आम्हाला जॉब कुठला देत आहेत आणि याच्यामध्ये मोठी फसवणूक झालेली आहे. आणि या भागातले जे विद्यार्थी वर्षभर इथे शिकत होते ते जवळजवळ पन्नास विद्यार्थी माझ्या ऑफिसला या ठिकाणी आलेले होते. त्यांची तक्रार या ठिकाणी जी जॉबला एक व्यक्ती होती लेडीज, त्यांनी नौपाडा पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. नौपाडा पोलीस स्टेशनमधले हे जे क्लास चालवतात त्या दोन जणांना त्या ठिकाणी बसवलेले असं मला आत्ता समजलंय सिनियर साहेबांनी. परंतु जोपर्यंत या विद्यार्थ्यांचे पैसे भेटत नाही तोपर्यंत या भागातनं मी उठणार नाहीये. आणि त्यामुळे हे जे क्लास चालवत आहेत प्रशांत म्हणून कोण आहेत ते आत्ता मला भेटायला येत आहेत आणि हे प्लेसमेंट या भागातनं बंद होईल अशी काळजी घेतली जाईल.
जे विद्यार्थी ज्यांना कदाचित बाहेर ऍडमिशन मिळत नाही, गव्हर्नमेंट कॉलेजेस किंवा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळत नाही, त्यांना अशा इन्स्टिट्यूटच्या जाळ्यामध्ये अडकवलं जातं. आणि अतिशय सिस्टमॅटिक रॅकेट आहे या इन्स्टिट्यूटचं. एंट्रन्स फी घेऊन, बरीचशी आमिष दाखवून, काही फेक पास्ट एम्प्लॉईज तयार करून तुमच्याकडे पैसे नसतील तर आम्ही तुमच्या एज्युकेशन लोनची सुद्धा तयारी करून देतो. अशा अनेक प्रकारच्या लोभामधनं विद्यार्थ्यांना तिथे ऍडमिशन त्यांची मिळवून घेतली जाते. सहा महिने त्यांच्याकडनं ट्रेनिंग घेतलं जातं. त्यानंतर त्यांना आलतू फालतू कुठलाही जर हे लोक ऍज अ कॉन्ट्रॅक्ट मुलांना तिथे शिफ्ट करतात. परंतु जेव्हा या मुलांना ऍडमिशन दिलं जातं तेव्हा ज्या प्रकारचे कमिटमेंट्स आणि आमिष आणि ज्या प्रकारचं त्यांना स्वप्न दाखवली जातात त्या करता स्वप्नांना खरं म्हणून मुलं इथे ऍडमिशन घेतात आणि एक प्रकारे त्यांना फॉल्स कमिटमेंट केली जाते. ह्याच्यामध्ये खूप मोठं रॅकेट आहे. हे आम्ही वारंवार आम्ही नौपाडा पोलीस स्टेशनलाही कन्वे करत आहोत. वारंवार आम्ही याच्याबद्दल आवाज उठवत आहोत. राममूर्ती रोडची सीडीपीची केस तुम्हाला माहीत असेल, शंभर ते दीडशे विद्यार्थी तिथे होते. नर्सिंगचे ऍडमिशन त्यांनी घेतली होती, परंतु त्यांना अशा हॉस्पिटलमध्ये त्यांना पाठवलं गेलं जिथे त्यांचे सिनियर डॉक्टर त्यांना म्हणतात आमचे हातपाय दाबून द्या. ही कुठली नर्सिंगची ट्रेनिंग आहे?